नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय. मुख्यमंत्री शिंदेंचे शासनाला तात्काळ आदेश. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार असून शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत आजपासून एकतीस तारखेपर्यंत हे सर्वेक्षण होणार आहे. या सर्वेक्षणाला आजपासून सुरुवात झाली असून सर्वेक्षणाच्या कालावधी दरम्यान नियुक्त केलेले अधिकारी आणि कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबियांची माहिती घेणार आहेत. नियुक्त केलेले अधिकारी कर्मचाऱ्यांना आयोगामार्फत सर्वेक्षणासाठी ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसंच सर्वेक्षणासाठी खास अत्याधुनिक सॉफ्टवेअर देखील तयार करण्यात आला आहे. सर्वेक्षणादरम्यान केवळ मराठा समाज व खुल्या प्रवर्गात येत असल्याची माहिती प्रगणकाला मिळाल्यास त्यानंतर त्या कुटुंबाची पुढील माहिती घेतली जाणार आहे. दरम्यान हे सर्वेक्षण दिनांक तेवीस जानेवारी ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणार असून समाजाची व्याप्ती पाहता कालावधी मर्यादित असल्यामुळे प्रगणक सकाळी लवकरच अथवा सायंकाळी उशिरा देखील सर्वेक्षणासाठी येऊ शकतात. त्यासाठी दिवसाचा ठराविक असा कालावधी निश्चित करण्यात आलेला नाही. तरी नागरिकांनी त्यांना आवश्यक माहिती देऊन सर्वेक्षणात सहकार्य करावं असं आवाहन राज्य मागासवर्ग आयोगाकडून करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता राज्य सरकारच्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.